राष्ट्रीय पक्ष आणि प्रादेशिक पक्ष एकमेकांना पूरक की मारक ही चर्चा अलीकडच्या काळात जास्तच होत आहे. राजकारणातल्या या दोन घटकांच्या राज्याराज्यातल्या समीकरणाचा घेऊयात हा संक्षिप्त आढावा.
एकेकाळी देशभरात सगळीकडे काँग्रेस अस्तित्वात होती, मजबूत होती. मात्र 2-3 पिढ्यांनंतर काँग्रेसनं दिल्ली केंद्रित राजकारण सुरू केलं. त्याची प्रतिक्रिया म्हणून प्रादेशिक पक्षांचा उदय झाला. राज्यात शिवसेना हा प्रमुख प्रादेशिक पक्ष आणि त्यातूनच निघालेला मनसे हा देखील मराठी माणूस मराठी अस्मितेचं राजकारण करणारा दुसरा पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस हा तसा राष्ट्रीय पातळीवरचा पक्ष असला तरी देखील संख्याबळ घटल्यानं या पक्षाची राष्ट्रीय म्हणून मान्यता गेली आहे. तामिळनाडूमध्ये द्रमुक आणि त्यातूनच निघालेला अण्णा द्रमुक यांच्या गेल्या जवळपास 5 दशकांच्या राजकारणात काँग्रेस बाहेर फेकली गेली आणि अद्याप भाजपाही तिथं आपलं वेगळं अस्तित्व दाखवू शकलेली नाही. तेलंगण राष्ट्रीय पक्षाचा जन्मच आंध्र प्रदेशातून तेलंगणा वेगळं काढण्याच्या आंदोलनातून झाला. वेगळ्या तेलंगणाच्या निर्मितीनंतर के. चंद्रशेखर यांचं तेलंगण राष्ट्र समितीचं सरकार आलं. मात्र अलीकडे त्यांना राष्ट्रपातळीवर राजकारण करण्याची महत्वाकांक्षा निर्माण झाली. तेलंगण अस्मितेत भेसळ झाली आणि के. चंद्रशेखर यांचं राज्यातलं सरकारही गेलं. पश्चिम बंगालमध्ये कित्येक दशकं असलेली डाव्यांची सद्दी मोडून काढत ममता बॅनर्जी यांनी आपल्या तृणमूल काँग्रेसची सत्ता आणली. एकीकडे काँग्रेस आणि डाव्यांना संपवत दुसरीकडे भाजपाचा सामना करत गेली सुमारे 15 वर्ष त्यांनी बंगाल काबीज केलाय. त्यात हिंसक राजकारणाची प्रवृत्ती, हिंदू मुस्लिम सोबतच बंगाली अस्मितेचंही राजकारण महत्त्वाचं ठरलंय. ओडिशातही बिजू पटनायक यांच्या बिजू जनता दलाला काहीही पर्याय नाही. त्यांचे पुत्र नवीन पटनायक यांचं तिथं अनभिषिक्त साम्राज्य आहे. त्यांच्या प्रशासनात अनेक त्रुटी असल्या, ओडिशा अद्याप बऱ्याच क्षेत्रात मागे असलेलं राज्य असलं तरी देखील राज्यात लोक नवीन पटनायक यांनाच निवडून देतात. जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्स आणि PDP यांनीही कधी फुटीरतावादी गट तर कधी स्थानिक काश्मीरी अस्मिता असे मुद्दे धरून आपली सद्दी कायम ठेवले. इथेही राष्ट्रीय पक्षांना फारसा वाव मिळालेला नाही. पंजाबमध्ये शिरोमणी अकाली दलाला कधीही एकहाती सत्ता मिळवता आली नाही. मात्र शीख समुदाय हा त्यांचा हक्काचा मतदार राहिलाय. डावे पक्ष समाजवादी पार्टी, बसपा, आम आदमी पार्टी, जनता दल हे राष्ट्रीय पक्ष असले तरी त्यांचं राजकारण गेल्या बऱ्याच वर्षांपासून काही प्रदेशांपुरतंच सीमित राहिलंय.